बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 टाकुमाकुम. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, तुझ्याही पाणी घागर उताणी रे गोपाळा. अरे 1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोर हुशार. अरे 1 2 3 4 अमरपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला.
कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो, कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो. तुझी माझी कशी जमल जोडी मला डाऊट हाय गो. तुझी माझी नाही जमणार जोडी मला ठाऊक हाय रे. अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर, अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर. पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. ए दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यातलं लोणी दे गो या कृष्णाला. लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला कृष्ण ठाऊक तुला, फुकटचा ताप नको या राधेला. अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ. अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा
मी माठ. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा.
1 2 3 4 अमरपुऱ्यातली पोर हुशार.
1 2 3 4 अमरपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमरपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमरपुरेवाला.
एकनिष्ठ मित्रमंडळाचा भव्य दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा होतो. त्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतोय, त्यांना धन्यवाद देतोय, सर्व गोविंद पथकांना धन्यवाद देतोय. दरवर्षी एकनिष्ठ मित्रमंडळ सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून नवीन नाविन्य काहीतरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतात. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या गोविंद पथकाच्या माध्यमातून मी 5 थर पाहिले, 6 थर पाहिले, आज 7वा थर सुद्धा लावण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याच्यामध्ये शेवटी प्रयत्न केला का प्रयत्नाला यश येत असतं, अशा पद्धतीचा ते प्रयत्न करतायत. आणि हे गोविंद पथकाच्या माध्यमातून संपूर्ण dombiwali ठाण्यामध्ये आणि mumbai मध्ये मोठ्या प्रमाणात हा उत्साह साजरा होतोय. मी मनापासून एकनिष्ठ मित्रमंडळाला धन्यवाद देतो. आज दुसरं त्या ठिकाणी तुम्हाला जे पाहिजे होतं ते वेगळं या ठिकाणी पाहायला मिळालं. मनसे आणि शिवसेना या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे याचा एक बॅनर या ठिकाणी सुभाष भोईर आणि राजू पाटील यांचा लावताना आपण पाहिला आणि ते तुला पाहिजे होतं. शेवटी राजू आणि मी मित्र, खूप जुने मित्र आहोत. आम्ही जरी एकमेकांविरोधात लढलो असलो तरी शेवटी आम्ही दोघं मित्र आहोत आणि मित्र म्हणून शेवटपर्यंत आम्ही राहणार आहोत. राजकारण हे फक्त महिनाभरापुरतं असतं, शेवटी समाजाचे कार्य करायचं असेल तर दहीहंडीप्रमाणे सर्व गोविंदा पथक जसे एकत्र येतात तसे आम्ही दोघं पुन्हा एकत्र येऊ आणि अशा प्रकारचे गोविंदा पथकाच्या माध्यमातून लोकांना न्याय कसा मिळेल, लोकांच्या समस्या कशा सोडवल्या जातील त्या दृष्टिकोनातनं या दहीहंडीच्या माध्यमातून प्रयत्न केला जाईल आणि अशा प्रकारच्या या हंड्या सतत फुटत राहतील अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद.
मी भाषणासाठी उभा, मी जरी राजकारणावर काही बोललो नाही, बोलायची इच्छा नसली तरी एक या ठिकाणी मी घोषणा करणार आहे, कारण पालिकांच्या निवडणुका होणार आहेत.
आणि मग या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये जर माझा सहकारी गीतेश म्हात्रे याला जर निवडणूक लढवायची इच्छा असेल तर आनंद गीते त्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहील, एवढं मात्र या ठिकाणी जाहीर करतो. अधिक काय मी त्या विषयावर भाष्य करणार नाही. मग जेव्हा निवडणूक लागेल तेव्हा येईन, त्याच्याकरता मतं मागायला जे काय करेल येईन, परंतु त्याच्या पाठीशी निश्चितपणे उभं राहीन. कारण शेवटी ही एक सामाजिक जबाबदारी आहे आणि मग ही सामाजिक जबाबदारी समाजातल्याच तरुणांनी ही जबाबदारी स्वीकारण्याची आवश्यकता आहे. आणि मग ज्यावेळेला एखादी सामाजिक जबाबदारी स्वीकारून एखादा तरुण पुढे येतो तेव्हा त्या तरुणाच्या पाठीशी समाजानं खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे, विश्वासानं उभं राहिलं पाहिजे, त्या तरुणाला सतत प्रोत्साहन दिलं पाहिजे.